D N News Marathi, आवाज जनसामान्यांचा.
टिळक चौकात पोलिसांची धडक कारवाई, एम डी पदार्थांसह दोघेही जेरबंद. वणी शहरामध्ये अंमली पदार्थ विक्रीच्या तयारीत असलेल्या युगांत दुर्गे, वयवर्ष एकोणीस, राहणार पंचशील नगर आणि शबाब सत्तार मिर्झा, वयवर्ष पस्तीस, राहणार साईनगर यांना स्थानिक गुन्हे शाखेनं टिळक चौकातून सापळा लावून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तीन पॉईंट अडतीस ग्रॅम एम डी पावडर, ज्याची किंमत सोळा हजार नऊशे रुपये इतकी आहे, आणि दोन मोबाईल फोन आणि दोन विना नंबर बुलेट मोटरसायकल असा एकूण तीन लाख चोवीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीनं हा मुद्देमाल नागपूर येथील आयुष तांबे यांच्याकडून आणल्याची कबुली दिली आहे. वणी पोलीस स्टेशनचे N D P S act अंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश दळवे आणि इतर पोलीस कर्मचारी हे देखील सहभागी होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.